शेतकरी बांधवांनो, हा प्लॉट तुम्ही पाहू शकता. तर पाऊंड टाका बरं, पा दोन पाय असं इथून ह्या याच्यापासून अंतर असं पाय टाका, म्हणजे कि किती फुट सरी आहे बघायची आपल्याला इकडून. हां, हो का, हो का, हो का, असं करायचं, हो का, टाका. हां, एक तीन फूट. तर ही तीन फुटाची जी आहे ते सरी, तर ह्याचा प्रॉब्लेम असा येणार शेतकरी बांधवांनो की दाटवा ह्या शेतामध्ये प्रचंड जास्त मोठ्या प्रमाणात, म्हणजे ह्याची कॅनोपी ह्याला चिटकती, ह्याची कॅनोपी ह्याला चिटकती, घेर जो आहे तो. आणि ह्याच्यामुळं काय होतं की आपल्याला जरी वाटत असेल एकरी समजा ऊसांच्या ओळींची संख्या वाढत जरी असेल तरीसुद्धा ह्याच्यामध्ये अन्नद्रव्यासाठी प्रचंड मोठी स्पर्धा होते. हायड्रोजन, कार्बन, ऑक्सिजन जे आपण म्हणतो ते ते प्रॉपर इथं जे आहे ते एरिएशन न झाल्यामुळं मिळत नाही आणि अशा ठिकाणी जे आहे ते आपल्याला उत्पादनामध्ये घट येते. दुसरा विषय महत्त्वाचा आता सगळ्यालाच माहिती आहे आपल्याला, लेबरच्या बाबतीत प्रचंड लेबर यंत्रणा मिळणं कारखान्यांना कठीण झालेलं आहे, लोकं आता कामासाठी भेटत नाही आहे आणि अशा ठिकाणी आपल्याला हार्वेस्टर चालवावं लागतात आणि हार्वेस्टरशिवाय आता ऊस हार्वेस्टरच्या शिवाय आपण हार्वेस्टिंग करणं म्हणजे कठीण झालेलं आहे सगळ्याच गोष्टी. आपण पाहिलं असेल की बऱ्याच कारखान्यात हंड्रेड पर्सेंट जे आहे ते हार्वेस्टरच्या साह्यानं हार्वेस्टिंग करायचं धोरण आखलेलं आहे. तर मग अशा ठिकाणी हार्वेस्टरच आपण इथं जे आहे ते चालू शकत नाही, इथे तर किमान पाच फुटाची सरी लागते. तर हा एक मेजर ड्रॉबॅक जो आहे तो ह्याच्यामध्ये आहे. तर त्या अनुषंगानं सर्व शेतकऱ्यांना एक ही राहील की आपलं उत्पादन वाढीसाठी आणि पुढच्या लेबरचे प्रॉब्लेम लक्षात घेता आपण असं हे चुकीच्या पद्धतीनं प्रॅक्टिसेस करू नयेत, या अशा पद्धतीचं लागवड जे आहे ते आपण करू नये. आपण जे आहे ते पाच फूट पाच फूट सरी वरंबा पद्धतीनं जे आहे ते आपण ऊसाची लागवड जी आहे ते करावी.